लग्नाचा तगादा लावणाऱ्या विवाहित प्रेयसीचा निर्दयी खून, थेरगाव वाकड परिसरात खळबळ. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी ओंकार चव्हाण यांच्याकडून. पिंपरी चिंचवडमधील थेरगाव येथे एका विवाहित महिलेचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. विवाहित प्रियकरावर सतत विवाहाचा आग्रह धरल्यामुळे त्याने विवाहित प्रेयसीचा जीव घेतल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. मृत विवाहितेचे नाव राणी विशाल गायकवाड, वयवर्ष 26, राहणार वाकड. आरोपी अनिकेत महादेव कांबळे, वयवर्ष 33, राहणार थेरगाव याला वाकड पोलिसांनी अटक केली आहे. 26 नोव्हेंबर रोजी राणी बेपत्ता झाल्याची तक्रार कुटुंबियांनी केली. तांत्रिक तपासात तिचा सतत अनिकेतशी संपर्क असल्याचे उघड झाले. पुढील तपासानंतर अनिकेतची चौकशी करण्यात आली आणि तांत्रिक पुरावे समोर ठेवल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. प्रेमसंबंधामध्ये निर्माण झालेल्या तणावामुळे आरोपीने कारमध्ये घेऊन जाऊन राणीचा जीव घेतला आणि नंतर पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी हत्या आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न या कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या